ITIला प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांसाठी महत्त्वाची सूचना. महाराष्ट्र शासन, कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग, व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य. शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमधील ऑगस्ट 2025 सत्रासाठी प्रवेश सूचना. अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. महाराष्ट्र राज्यातील शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमधील शिल्पकारागीर प्रशिक्षण योजनेअंतर्गत ऑगस्ट 2025 सत्रातील प्रवेश हे केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेद्वारे राबविण्यात येतील आणि त्या संबंधीची प्रवेश पद्धती, नियमावली व प्रमाणित कार्यपद्धती दिनांक 15 मे 2025पासून प्रवेश संकेतस्थळावर डाउनलोड सेक्शनमध्ये PDF स्वरूपात उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर महाराष्ट्र राज्यातील ITIमध्ये प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांना प्रवेश प्रक्रियेबाबत मार्गदर्शन करण्याची सोय ही प्रत्येक शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये दिनांक 15 मे 2025पासून रोज सकाळी 10 ते 11 या वेळेस निःशुल्क मार्गदर्शन सत्र आयोजित करण्यात आले आहे. त्यानंतर आपल्याला अधिकची माहिती जाणून घ्यायची असेल तर संबंधित प्रादेशिक कार्यालयामध्ये मदत कक्षास प्रवेश संकेतस्थळावर दिलेल्या दूरध्वनी क्रमांकावरून सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत संपर्क साधू शकता. मदत कक्षास संपर्क साधण्यापूर्वी माहिती पुस्तिका अभ्यासावी. अर्ज करण्याची पद्धती काय आहे? तर राज्यातील सर्व शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमधील प्रवेश प्रक्रियेत सहभागी असून सर्व संस्था हे प्रवेश अर्ज स्वीकृती केंद्र असतील. त्यानंतर अर्ज स्वीकृती केंद्रात उमेदवार ऑनलाईन प्रवेश अर्ज करणे, अर्जाची पडताळणी करणे, स्वीकृती आणि निश्चितीकरण करणे ही कार्यवाही करू शकतील. उमेदवारांनी, पालकांनी माहिती पुस्तिकेत देण्यात आलेली माहिती, प्रवेश पद्धती, नियमावली याचा अभ्यास करून ऑनलाईन प्रवेश अर्ज सादर करावा. अर्ज कोणत्याही ऑनलाईन माध्यमातून भरता येईल. सर्व औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये प्रवेश अर्ज व विकल्प भरण्याची सुविधा उपलब्ध आहे.
प्रवेश अर्जामध्ये प्राथमिक मोबाईल क्रमांक नोंदविणे अनिवार्य आहे. एका मोबाईल क्रमांकावरून एकच प्रवेश अर्ज नोंदविता येईल. मोबाईल क्रमांक ऑनलाईन प्रवेश अर्जात प्रायमरी मोबाईल नंबर म्हणून नोंदविणे आवश्यक आहे आणि सदर मोबाईल क्रमांक प्रवेश प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत बदलविता येणार नाही. ऑनलाईन अर्जात प्राथमिक माहिती भरल्यानंतर उमेदवारांचे प्रवेश खाते हे ॲडमिशन अकाउंट, त्याचा नोंदणी क्रमांक म्हणजेच रजिस्ट्रेशन नंबर हाच युजर ID म्हणून तयार होईल. उमेदवारांनी त्याच्या प्रवेश खात्यात लॉग इन करून ॲडमिशन ॲक्टिव्हिटी या मथळ्याखाली अप्लिकेशन फॉर्मवर क्लिक करून संपूर्ण प्रवेश अर्ज भरावा. प्रवेश अर्जात सादर केलेली माहिती योग्य असल्याचे पुनश्च तपासून घ्यावे व प्रवेश अर्ज शुल्क ऑनलाईन पेमेंट गेटवेच्या माध्यमातून जमा करावे. प्रवेश अर्ज शुल्क भरल्यानंतर प्रवेश अर्ज निश्चित करण्यापूर्वी उमेदवाराने प्रवेश अर्जातील माहितीमध्ये बदल करू शकतो आहे. एकदा प्रवेश अर्ज निश्चित झाल्यानंतर माहितीमध्ये कुठलाही बदल करण्याची सोय देण्यात आलेली नाही आहे. आणि प्रवेश अर्ज शुल्क हे रिझर्व्ह कॅटेगरीसाठी 100 रुपये आहे आणि ओपन कॅटेगरीसाठी 150 रुपये आहे. महाराष्ट्र राज्याबाहेरील उमेदवार असेल त्याच्यासाठी 300 रुपये आहे आणि अनिवासी भारतीय उमेदवार असेल त्यासाठी 500 रुपये आहे. उमेदवारांनी संपूर्ण प्रवेश अर्ज व प्रवेश अर्ज शुल्क भरल्यानंतर तात्पुरत्या प्रवेश अर्जाची म्हणजेच प्रोव्हिजनल अप्लिकेशन फॉर्म छापील प्रत प्रिंटआउट घ्यावी. प्रवेश अर्ज निश्चित करणे म्हणजेच प्रवेश अर्जाचे कन्फर्मेशन करणे, यासाठी उमेदवाराने प्रवेश अर्जातील माहिती आणि माहितीच्या दाव्याच्या पृष्ठेर्थ आवश्यक मूळ दस्तऐवज, कागदपत्रे, कागदपत्राच्या छायांकित प्रती याची फोटोकॉपीचा एक संच व तात्पुरत्या प्रवेश अर्जाची छापील प्रत प्रिंटआउट नजीकच्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये पडताळणीसाठी सादर करावेत आणि प्रवेशासाठी आवश्यक दस्तऐवज कागदपत्राची यादी प्रवेश संकेतस्थळावर डाउनलोड या मथळ्याखाली तसेच माहिती पुस्तिकेत प्रपत्र 3मध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. अर्ज स्वीकृती केंद्रामधील अधिकारी ही उमेदवारांनी अर्जात नमूद केलेल्या माहितीची उमेदवारांनी सादर केलेल्या मूळ दस्तऐवजावरून काळजीपूर्वक तपासणी करतील आणि आवश्यक असल्यास उमेदवारास त्यांनी भरलेली माहिती सादर केलेल्या दस्तऐवजाच्या कागदपत्राप्रमाणे दुरुस्त करण्याचे निर्देश देतील.
अर्जाचे तपासणी केल्यानंतर अर्जाचे निश्चितीकरण करून उमेदवारास अर्ज निश्चितीकरण पावती म्हणजेच अप्लिकेशन कन्फर्मेशन स्लिप व निश्चित केलेल्या प्रवेश अर्जाची प्रत देतील, म्हणजेच कन्फर्म्ड अप्लिकेशन फॉर्मची प्रत देतील. तर हे अर्ज निश्चितीकरण स्लिप उमेदवाराने सांभाळून ठेवावी. अर्ज स्वीकृती केंद्रामधील अधिकारी अर्ज पडताळणी व प्रवेश अर्ज निश्चित केल्यानंतर उमेदवारास सर्व मूळ दस्तऐवज, कागदपत्रे परत करतील. उमेदवारास प्रवेश अर्ज निश्चित करण्यासाठी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये कोणतेही शुल्क देय नाही. प्रवेश अर्ज निश्चित केल्यानंतर औद्योगिक प्रशिक्षण संस्था मूळ दस्तऐवज आणि जर शुल्क आकारत असतील, म्हणजेच मूळ दस्तऐवज परत करत नसतील आणि शुल्क आकारत असतील, तर अशा उमेदवारांनी त्वरित मदत कक्षात संपर्क साधावा. निश्चित केलेल्या प्रवेश अर्जाचाच प्रवेश सर्व प्रवेश फेऱ्याकरता विचार करण्यात येईल. निश्चित न केलेले अर्ज प्राप्तच झाले नाही असे समजण्यात येईल. प्रवेश अर्ज निश्चित केल्यानंतर उमेदवारास प्रवेश अर्जातील माहितीत बदल करता येणार नाही. तेव्हा उमेदवारांनी प्रवेश अर्जात सादर केलेल्या काही निवडक माहितीमध्ये कोणत्याही प्रकारे बदल करावायचा असल्यास त्यासाठी प्राथमिक गुणवत्ता फेरीनंतर हरकती नोंदविणे या फेरीत आपल्या प्रवेश खात्यात प्रवेश करून तसा बदल करता येईल. तदनंतर प्रवेश अर्जात कोणत्याही प्रकारे बदल करता येत नाही. तर प्रवेश अर्जामध्ये माहिती भरत असताना उमेदवारांनी आपल्या दहावीतील मार्कशीटवरून मध्ये असलेले आपले नाव, वडिलाचे नाव आणि आडनाव, जन्मतारीख यामध्ये कुठलाही बदल, स्पेलिंगमधील सुद्धा बदल ठेवू नये. प्रवेश अर्ज निश्चित केल्यानंतर पहिल्या प्रवेश फेरीसाठी व्यवसाय व संस्थानिहाय विकल्प व प्राधान्य सादर करण्यासाठी प्रवेश संकेतस्थळावर नोंदणी क्रमांक, रजिस्ट्रेशन नंबर व पासवर्डद्वारे लॉग इन करून सबमिट, चेंज ऑप्शन, प्रिफरन्स याद्वारे आपले विकल्प सादर करता येईल. पहिल्या प्रवेश फेरीसाठी व्यवसाय व संस्थानिहाय विकल्प व प्राधान्य पूर्ण भरल्यानंतर ऑप्शन फॉर्मची छापेल प्रत प्रिंटआउट घ्यावी. त्यानंतर उमेदवारांनी एकच अर्ज भरावा. एकापेक्षा जास्त अर्ज भरल्यास त्या उमेदवाराचे सर्व अर्ज रद्द होतील. अशा उमेदवाराची निवड झाल्यास वा चुकीने प्रवेश देण्यात आल्यास त्याचा प्रवेश रद्द करण्यात येईल व उमेदवार संपूर्ण प्रवेश प्रक्रियेतून बाद होईल. तर अनिवासी भारतीय व इतर राज्यातील रहिवासी हे उमेदवारसुद्धा 15 मे 2000पासूनच ऑनलाईन प्रवेश अर्ज व चौथ्या प्रवेश फेरीसाठी व्यवसाय व संस्थानिहाय विकल्प प्राधान्य सादर करणे आवश्यक आहे. प्रत्येक प्रवेश फेरीमध्ये निवड झालेल्या उमेदवारांना निवडपत्र म्हणजेच अलॉटमेंट लेटर ऑनलाईन उपलब्ध करून देण्यात येईल. यासाठी उमेदवारांनी आपल्या अकाउंटमध्ये लॉग इन करून छापील प्रत आणि अलॉटमेंट लेटर ज्या संस्थेमध्ये निवड झालेली आहे त्या संस्थेमध्ये देखील आपल्याला ती प्रत घेता येईल. उमेदवारांनी प्रवेश अर्ज निश्चित करताना, ऑनलाईन अर्ज सादर करताना जे दस्तऐवज कागदपत्रे सादर केली आहेत ते सादर करणे आवश्यक आहे. उमेदवार प्रवेश अर्ज करताना म्हणजेच अर्जात ॲडमिशन घेत असताना जे प्रवेश अर्जामध्ये मूळ दस्तावेज सादर केले आहे त्या संबंधाने तो जर आपल्याला प्रवेश अर्ज म्हणजे प्रवेश घेताना, प्रवेश निश्चितीकरण करताना जर कागदपत्रे सादर करू शकला नाही, मूळ कागदपत्रामध्ये तफावत आढळली तर त्याला देण्यात आलेली जागा रद्द करण्यात येईल व उमेदवाराला पुढील प्रवेश फेऱ्यातून बाद करण्यात येईल. तर या पद्धतीनं आपल्याला काळजी घ्यायची आहे. प्रवेशाचे वेळापत्रक, ऑनलाईन प्रवेश अर्ज सादर करणे, प्रवेश अर्ज भरणे, अर्जात दुरुस्ती करणे, एडिट करणे व प्रवेश अर्ज शुल्क भरणे हे आज दिनांक 15 मे 2025पासून सुरू झालेले आहे. प्रवेश अर्ज निश्चित करणे अर्ज स्वीकृती केंद्रामध्ये राज्यातील शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये मूळ कागदपत्राच्या तपासणीनंतर प्रवेश अर्ज निश्चित केला जाईल, अर्जाचे कन्फर्मेशन केल्या जाईल. हे सुद्धा कार्यवाही आज दिनांक 15 मे 2025पासून सुरू होत आहे. आणि पहिल्या प्रवेश फेरीसाठी व्यवसाय व संस्थानिहाय विकल्प सादर करणे आणि प्राधान्य सादर करणे हे सुद्धा 26 मे 2025पासून विकल्प सादर करण्यात येईल. म्हणजेच प्रवेश अर्ज शुल्क भरल्यानंतर पहिल्या प्रवेश फेरीसाठी व्यवसायनिहाय व संस्थानिहाय विकल्प प्राधान्य सादर करू शकतील. त्यासाठी रजिस्ट्रेशन नंबर, पासवर्डद्वारे प्रवेश खात्यामध्ये लॉग इन करून ही आपल्याला माहिती संस्थानिहाय विकल्प व प्राधान्य सादर करू शकतील. हे 26 मे 2025पासून आपल्याला करता येईल. तर आणखी यामध्ये प्रवेशाचे वेळापत्रक, दहावीची गुणपत्रिका शाळामार्फत वितरित झाल्यानंतर प्रवेशाचे सुधारित वेळापत्रक प्रवेश संकेतस्थळावर घोषित करण्यात येईल, अशी महत्त्वाची माहिती व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य खात्याचे संचालक माननीय सतीश सूर्यवंशी यांनी या नोटिफिकेशनद्वारा कळविले आहे. तर चला मग, ज्यांना ITIला प्रवेश घ्यायचा आहे, ज्यांना कौशल्य शिक्षण घ्यायचं आहे आणि बेरोजगारीवर मात करायचं आहे, त्यांनी आपल्या नजीकच्या शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये संपर्क साधावा. तर ही संपूर्ण माहिती RAJ EDUCATION YouTube चॅनलद्वारे आपणास देण्यात येत आहे. अशीच अचूक माहिती मिळवण्यासाठी RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या गरजू मित्रामध्ये याला शेअर करा. धन्यवाद.